श्री तुळजा भवानी कॉम्प्लेक्स वन एच के टू एच के अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री भवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरडनाका नाका मालवण सिंधुदुर्ग आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग नितेश राणे संपूर्ण महाराष्ट्रभर हिंदुत्वाची भूमिका घेऊन फिरण्याचा प्रयत्न करत आहेत आणि खरंतरी राजकारणासाठी फिरतात हे काल उघड झालं त्यांचाच पक्षाचा कार्यकर्ता ज्याने आपल्या देशाच्या विरोधात स्टेटस ठेवलं होतं आणि तो त्यांचा कार्यकर्ता होता हे आम्ही सिद्ध केलं आणि त्यानंतर सकाळी त्याच्याविरोधात आंदोलन झालं आणि संध्याकाळी त्याच्या विरोधातले त्याच्या विरोधात त्यालाच घेऊन पोलिस जाण्याचं काम नितेश राणे यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे हे फक्त राजकारण करतात आपल्यावर आले तर तो मुस्लिम देश अभिमानी आणि आपल्यावर नसला तर तो देश द्रोही अशी जी भूमिका असतात त्याचा पर्दाफाश आम्ही काल केलेलं आहे आणि लवकरच ज्या खरं तर सगळेच सिंधुर्ग जिल्ह्यातले मुस्लिम मसुदे त्यांचे देशप्रेमी आहेत परंतु असं कोण ह्यांचाच कार्यकर्ता अशा भूमिका घेऊन आणि लोकांमध्ये ते निर्माणचा कार्यक्रम मुद्दा करतात की असा प्रश्न आता कालच्या त्या सन्मान ह्याच्या निमित्ताने सलमान शेखच्या निमित्ताने दिसून आलेला आहे की हेच तर हे गुन्हे करण्यासाठी किंवा वातावरण वा शांत करण्यासाठी भाजपचेच कार्यकर्ते मदत करतात काय आणि त्यांना पडद्यामधून निदेश करण्याचा सपोर्ट आहे की काय आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती वातावरण केलं तरी ते वातावरण एकमेकामध्ये द्वेष निर्माण होत नाही